महायुती सरकारचे शेतकरी कर्जमाफीच्या दृष्टीने पहिले पाऊल. तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, मोठी बातमी समोर आली आहे. महायुती सरकारने शेती कर्जमाफीच्या दिशेने पहिले महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे. महाराष्ट्र सरकारने अखेर कर्जमाफी प्रक्रियेवरील पहिला अधिकृत टप्पा सुरू केला आहे. यामध्ये जिल्हानिहाय कर्जदार शेतकऱ्यांची यादी मागवण्यात आली आहे आणि कर्ज प्रकारानुसार जसे पीक कर्ज, टर्म लोन, दीर्घकालीन कर्ज यांचे वर्गीकरण करण्यात येत आहे. ही यादी तयार झाल्यानंतर कोणत्या शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळणार आणि कोणाला आंशिक कर्जमाफी मिळणार यावर अंतिम निर्णय घेतला जाणार आहे. सरकारच्या अधिकृत सूत्रानुसार कर्जमाफीसाठी आवश्यक प्राथमिक प्रक्रिया सुरू झाली आहे. कोणत्याही परिस्थितीत पात्र शेतकऱ्यांना दिलासा मिळणारच. म्हणजेच यावेळी कर्जमाफी टार्गेटेड स्वरूपात असणार असून अतिवृष्टी निस्तारण न मिळालेल्या गावांना आणि छोट्या शेतकऱ्यांना प्राधान्य दिले जाणार आहे. तर शेतकऱ्यांनो, सरकारकडून पहिले पाऊल उचललं गेलंय. पुढील मोठा निर्णय कधीही लागू शकतो. मी प्रत्येक नवीन अपडेट सर्वात आधी तुम्हाला पोहोचवणार आहे. तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवा. जय जवान, जय किसान.